पावसाळ्यामध्ये मुलं भाजी पोळी खायचा कंटाळा करतात, अशाने त्यांचे पोट भरत नाही. त्याचबरोबर प्रोटीनिशियस खाल्ली नाही की इम्युनिटीसुद्धा कमी होते. तर त्यासाठी आज मी तुम्हाला पौष्टिक गव्हाचे लाडू करून दाखवणार आहे, ज्यामुळे पोट तर भरेलच आणि रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटीसुद्धा वाढेल. तर चला मग मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे एकदम प्रोटीनिशियस लाडू कसे करायचे तर ते सांगणार आहे. तर गव्हाचे लाडू करण्यासाठी इथे मी सुरुवातीला गहू छान स्वच्छ धुवून ते घरामध्ये छान सुकवून घेतलेले होते आणि ते दळून आणलेले आहे. आता याचं मी इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेत असताना मी इथे एकदम बारीक सोजीच्या पीठ चाळणीचा वापर न करता आपण जे नॉर्मल गव्हाच्या पिठासाठी ज्या चाळणी वापरतो ना त्याच प्रकारची चाळणी ती घेतलेली आहे. म्हणजे हे पीठ मिळत असताना त्यामध्ये आपल्याला रवासुद्धा यामध्येच मिळून जाईल. तर आपण हे लाडू एकदम पौष्टिक असे बनवत आहोत, तर त्यासाठी मी एकदम बारीक न चाळता अशा प्रकारे ह्या चाळणीने चाळून घेतलेलं होतं. आता आपल्याला हे इथं पीठ मिळून गेलेलं आहे, म्हणजेच आपल्याला गव्हाच्या सोजीचे इथे लाडू बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे लाडू बनवत असताना इथे मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगणार आहे. इथे मी तुम्हाला किलो आणि माप दोन्ही असे प्रमाण सांगणार आहे. जर तुम्ही एक किलो गव्हाचं पीठ घेत असाल म्हणजे ते सोजी घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला ते चारशे ग्रॅम साखर आणि चारशे ग्रॅम तूप लागणार आहे. त्यानंतर कुठल्याही मापाने म्हणजे इथे मी एका कपाचं माप घेत आहे तर तीन कप हे सोजीचं पीठ लागणार आहे. त्यासाठी एक सपाट कप तुम्हाला साखर लागणार आहे आणि एक कप तूप लागणार आहे. आणि हे तूप घेत असताना एक कप घट्ट असं तूप घ्यायचं, पातळ करून जर तूप इथे घेत असाल तर ते सव्वा किंवा दीड कप इथं तूप घ्यायचं. त्यानंतर कपाने ज्यावेळेला आपण पीठ घेतो त्या त्यावेळेला तुम्ही ह्या अशा प्रकारे कपामध्ये पीठ घातल्यानंतर दोन ते तीन वीस हे कप अशा प्रकारे आदळून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर यामधील थोडंसं पीठ इथे कमी झालेलं आहे, अजून त्यावरती पीठ घालायचं. अशा प्रकारे तुम्ही ते तीन कप पीठ घ्यायचं. म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट असं प्रमाण पाहिजे असेल तर अशाच प्रकारे तुम्ही ते पीठ इथे घ्या. त्या किंवा एखादा माप घेत असताना त्यावरती भरपूर असं पीठ घालून घ्या, अगदी त्याच्यावरतीपर्यंत असं प्रमाण जर तुम्ही घेतलं ना तर एकदम परफेक्ट असं हे प्रमाण आहे. त्यानंतर तर हे लाडू बनवत असताना आपण मुलांच्या पौष्टिकतेचा विचार करूनच हे लाडू बनवत आहोत. तर त्यावेळेला साखर घालून आपल्याला ते खूप जास्त गोड असे करायचे नाही. तर त्यासाठी इथं आपण एक सपाट कप इथे साखर घेणार आहोत. तर एवढी साखर ही पुरेशी आहे, यापेक्षा थोडी कमी जरी घातली ना तुम्ही तरीही चालते. त्यानंतर या लाडूला खूप छान असा स्वाद येण्यासाठी इथे मी नऊ दहा विलायची घातलेली आहे. ही वेलची आणि साखर तुम्ही असेच मिक्सरमध्ये घालून छान बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे.
त्यानंतर ह्या लाडूंसाठी भरपूर प्रमाणामध्ये तूप आपल्याला लागते, तर त्यासाठी इथं मी एक कप घट्टसर असं तूप इथे घेत आहे. तर लाडूसाठी लागणारे सर्वच प्रमाण आपण इथे बघून घेतलेले आहे. आता आपण लाडू इथे करून घेणार आहोत. तर लाडू करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे गव्हाचं पीठ म्हणजेच गव्हाची सोजी आहे ना, तर ती भाजून घ्यायची आहे. तर गव्हाची सोजी भाजण्यासाठी तुम्ही इथे उथळ आणि जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये हे पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ भाजत असताना सुरुवातीलाच तूप यामध्ये घालायचे नाही, तुम्ही कोरडंच असे हे पीठ भाजून घ्यायचं आहे. कमीत कमी नऊ ते दहा मिनिट गॅस तुम्ही कमी जास्त करून हे पीठ सुरुवातीला असंच भाजून घ्या व त्यानंतर यामध्ये तूप घाला. असं केल्यामुळे पीठ एकदम मस्त असं भाजलं जातं आणि त्याचबरोबर पीठ भाजण्याचा जो कालावधी असतो तो कमी लागतो. तर सुरुवातीपासून आतापर्यंत अगदी आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि हे पीठ मी असंच भाजून घेत आहे. आता मी एक कप तुपापैकी अर्धा कप तूप यामध्ये घालून घेणार आहे आणि अर्ध तूप मी असंच ठेवणार आहे आणि अजून थोड्या वेळाने राहिलेलं तूप यामध्ये मी घालणार आहे. तर हे पीठ भाजण्यासाठी खूप भरपूर असा वेळ लागतो आणि हे पीठ भाज व्यवस्थित असं भाजलं ना तरच याचे लाडू खूप छान असे होतात. त्यामुळे पीठ भाजत असताना खूप जास्त घाई करू नका किंवा गॅस एकदम फुल करून फुल गॅसवरती हे पीठ भाजायला जाऊ नका. अशा प्रकारे तुम्ही ही कढई पकडण्यासाठी सांडशीचा वापर करून एकदम मस्त असं हे पीठ इथे भाजून घ्यायचं आहे. आता राहिलेलं सर्वच तूप आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि हे पीठ छान व्यवस्थित असं भाजून घेत आहोत. भाजत असताना पीठ छान गुलाबीसर होईपर्यंत किंवा हे पीठ भरपूर असं तूप सोडेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला असं वाटते की इथे तूप कमी झालं असेल, पण असं नाही. तुम्ही जसं जसं पीठ भाजसाल तसं तसं हे पीठ हे तूप सोडायला लागेल. त्यावेळेला तुम्हाला कळेल की एकदम ॲक्युरेट असं प-, प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. जवळपास तीस ते पस्तीस मिनिटांनंतर अगदी परफेक्ट असं आपल्याला भाजलेलं पीठ इथे दिसत आहे. तुम्ही बघू शकता या पिठापासून म्हणजे तूप तुम्हाला सुटलेलं दिसत असेल. एकदम परफेक्ट असं आपण इथं पीठ इथं भाजून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे पीठ भाजण्यासाठी तुम्हाला सुद्धा कमी जास्त टाईम इथे लागू शकतो. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि भाजलेलं पीठ आता एखाद्या ताटामध्ये, मोठ्या ताटामध्ये इथं काढून घेणार आहोत, जेणेकरून हे पटकन असं थंड होईल. तर थोड्या वेळानंतर जर तुम्ही बघितलं तर हे पीठ इथं पूर्णपणे थंडगार झालेलं आहे. तर थंड झालेल्या पिठामध्येच आपल्याला आता पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर मी साखरची छान पिठी साखर इथे तयार करून घेतलेली होती, तर ही साखर आपल्याला यामध्ये आता घालून घेणार आहोत.
पिठी साखर यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला हे दोन्ही छान असे एकत्रित करून घ्यायचं आहे आणि जे छान असे लाडू इथे बांधायला घेणार आहोत. पाकातले लाडू जर आपण इथे तयार करून घेतले तर ते महिना दोन महिने अजिबात टिकत नाही आणि टिकवण्यासाठी त्याला फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग ते खायला घेतो. तर असं न करता अशा प्रकारे जर तुम्ही सोजीचे आणि बिना पाकाचे जर तुम्ही लाडू बनवले तर महिना दोन महिने हे लाडू छान व्यवस्थित असे टिकतात. याला अजिबात फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आणि याला कुठल्याही प्रकारचा वास लागत नाही आणि हे लाडू विशेषतः एकदम पौष्टिक असे बनतात. पीठ आणि साखर व्यवस्थित असं एकत्रित करून घेतल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर माझ्या हाताला भरपूर असं तूप इथे लागलेलं आहे. तर भरपूर असं तूप आपण ह्या लाडूसाठी घातलेलं आहे हे यावरून दिसून येतं. तर आता मी इथे लाडू बांधायला घेत आहे. हे लाडू बांधत असताना खूप सोप्या पद्धतीने हे लाडू सहजपणे बांधले जातात, एवढे सोपे हे लाडू बनत इथं आहे. तर एक एक करून अशा प्रकारे मी संपूर्ण लाडू इथे बांधून घेत आहे. माझ्या मुलाचे तर एकदम फेवरेट असे हे पिठाचे लाडू आहेत आणि खायलासुद्धा हे पौष्टिक असल्यामुळे, यामध्ये खूप कमी साखर असल्यामुळे हे द्यायलासुद्धा मला काहीच अवघड वाटत नाही. त्यामुळे नेहमीच मी हे लाडू घरामध्ये तयार करून ठेवते. अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा या पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला एकदम पौष्टिक असं मुलांना खाऊ घालायचं असेल तर हा लाडू एक सोपा असा पर्याय आहे, जेणेकरून त्यांचं पोटसुद्धा भरेल आणि पोटामध्ये त्यांच्या पौष्टिक असंच जाईल. तर अशा प्रकारे एकदम योग्य प्रकारे आणि योग्य पद्धतीने योग्य प्रमाणासोबत मी तुमच्यासोबत हे एकदम सोपे असे लाडू शेअर केलेले आहे. जर तुम्हाला हे लाडू आवडले असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि त्याचबरोबर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.